अखेर नगरपालिका निवडणुकीत सात ते आठ वर्षाच्या प्रतीक्षेनंतर मुहूर्त लागला असून राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायतीसाठीच्या मतदानाच्या तारखा ह्या जाहीर करण्यात आल्या आहेत. दिनांक दोन डिसेंबर रोजी मतदान होणार असून या निवडणुकीचा निकाल हा तीन डिसेंबर रोजी लगेचच होणार आहे. त्यासाठी चार नोव्हेंबरपासून आचारसंहिता ही लागू करण्यात आली आहे. राज्यातील एकोणतीस महापालिका, बत्तीस जिल्हा परिषदा, बेचाळीस नगरपंचायती आणि तीनशे छत्तीस पंचायत समिती आणि दोनशे सेहेचाळीस नगरपालिकांची मुदत संपली असून त्यासाठी निवडणुका घेण्यात येत आहे. त्याच्या पहिल्या टप्प्यामध्ये नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका होणार आहे. तर कोपरगाव नगरपालिका निवडणुकीमध्ये कोपरगाव शहराच्या हद्दीमध्ये असणारे मतदार हे एकूण त्रेसष्ट हजार चारशे अठ्ठेचाळीस आहे. या मतदारांना पंधरा प्रभागातून एकूण तीस नगरसेवकांना व एका नगराध्यक्षाला निवडून द्यायचे आहेत. म्हणजेच मतदारांना हा प्रभागातून दोन नगरसेवक व एक नगराध्यक्ष असे एकूण तीन मतदान एका मतदाराला करायचे आहेत. या पंधरा प्रभागासाठी पंच्याहत्तर मतदान केंद्र असणार आहे. निवडणुकीसाठी उमेदवारांना दहा नोव्हेंबर रोजी नामनिर्देश पत्र भरवायचे आहे. यानंतर नामनिर्देश भरवायची अंतिम मुदत ही सतरा नोव्हेंबर असणार आहे. या नामनिर्देशाची छाननी ही अठरा नोव्हेंबर रोजी होईल, तर अर्ज माघारी घेण्याची तारीख ही एकवीस नोव्हेंबर असणार आहे. या प्रक्रियेनंतर मात्र पात्र उमेदवारांना निवडणूक चिन्ह वाटप हे सव्वीस नोव्हेंबर रोजी होईल असे होईल, तर मतदान दोन डिसेंबर रोजी पार पडणार आहे आणि लगेचच निवडणूक निकाल हा तीन डिसेंबर रोजी राहणार आहे. आता मात्र सर्वच राजकीय पक्षाकडून निवडणूक निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. ह्यावेळी कोपरगाव नगरपालिका निवडणूक ही ऐतिहासिक ठरणार असून यंदाच्या निवडणुकीमध्ये पारंपरिक विरोधक असणारे काळे व कोल्हे यांच्या उमेदवारांच्या व्यतिरिक्तही कोपरगाव नगरपालिकेत अपक्ष उमेदवारांची मोठी रांग लागली आहे. आतापर्यंत आमदार काळे व माजी आमदार कोल्हे यांचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जाहीर झाले नसून मात्र शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे राजेंद्र झावरे यांनी यांनी स्वबळावर निवडणूक लढवण्याचे ठरवून प्रचारही सुरू केला आहे. तर भाजपाचे जुने कार्यकर्ते माजी नगराध्यक्ष विजयराव वहाडणे यांनीही प्रचार सुरू केला आहे. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे संदीप वरपे यांनीही पत्रकार परिषद घेऊन महाविकास आघाडी घडवून आणून महाविकास आघाडीचाच उमेदवार उभे करून म्हणजेच महाविकास आघाडीतील वरिष्ठांशी चर्चा करून जो उमेदवार ठरेल तो उमेदवार उभा करून तो निवडून आणू असा विश्वास व्यक्त केला आहे. तर शिंदे गटाचे नितीन आवताडे यांनीही कोपरगाव शहरात शिरकाव करून कोपरगाव नगरपालिकेत आपले शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार उभे करण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये प्रामुख्याने मंगेश पाटील, हे सुद्धा आता वेट आणि वॉचच्या भूमिकेत दिसून येत आहे. तर कोल्हे गटाचे कार्यकर्ते म्हणजेच दीपक वाजे यांनीही निवडणुकीची तयारी सुरू केली असून प्रचारही सुरू केला आहे. म्हणजेच येत्या कोपरगाव नगरपालिका निवडणुकीमध्ये सर्वच पक्षाने आपले उमेदवार उभे करावयाचे ठरवून तयारी सुरू केली आहे. म्हणजे यंदाची कोपरगाव नगरपालिका निवडणूक ही पंचरंगी होते की चौरंगी होते की तिरंगी होते हे सध्या सांगणे कठीण झाले आहे. परंतु जास्तीत जास्त उमेदवार उभे राहिल्यास कोणत्या गटाला, कोणत्या पक्षाला मतविभाजनाचा फायदा होईल व कोणत्या पक्षाचा उमेदवार याचा फायदा घेऊन नगरपालिकेत निवडून जाईल हे सध्या सांगणे कठीण झाले आहे. <coughs> तुम्हाला काय वाटते, कोपरगाव नगरपालिका निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाचा, कोणत्या गटाचा कोण उमेदवार कोपरगाव नगरपालिकेत नगराध्यक्ष म्हणून जावा, निवडून जावा, कोणाची सध्या हवा आहे, हे या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. आमचे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. तुर्तास मी शैलेश शिंदे आपली रजा घेतो. पुन्हा भेटू डी न्यूज वेदवर्तमानाचा रणधुमाळी कोपरगाव नगरपालिकेची या सदरामध्ये. धन्यवाद.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.